श्री स्वामी समर्थ. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करा या गोष्टी, पितृदोषासह सर्व दुःख होतील दूर. सर्व पित्री अमावस्या अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी पितृपक्षाचा शेवट होतो. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर काही खास गोष्टी अर्पण केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर भगवान शंकराची कृपाही प्राप्त होते. प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला sarva pitri amavasya साजरी केली जाते. या दिवशी पितृपक्षाचा समारोप होतो. हा दिवस अशा पितरांसाठी असतो ज्यांच्या मृत्यूची तिथी माहीत नाही किंवा ज्यांचे श्राद्ध कोणत्याही कारणामुळे केले गेले नाही. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध कर्म केले जातात. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर काही विशिष्ट गोष्टी अर्पण केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनातील सर्व दुःखांचा अंत होतो. शिवलिंगावर अर्पण करा या गोष्टी. गंगाजल आणि दूध वजा शिवलिंगावर गंगाजल आणि कच्चे दूध मिसळून अभिषेक करा. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. तीळ आणि जव वजा शिवलिंगावर काळे तीळ आणि जव अर्पण करा. तिळाचा संबंध शनी आणि पितरांशी मानला जातो. यामुळे पितृदोषातून मुक्ती मिळते. बिल्वपत्र वजा शिवलिंगावर 108 बिल्वपत्र अर्पण करा. बेलपत्रावर चंदनाने आयम लिहून अर्पण केल्याने विशेष लाभ होतो. दुर्वा वजा भगवान शिवाला दुर्वा खूप प्रिय आहे. शिवलिंगावर दुर्वा अर्पण केल्याने शिक्षणात यश मिळते. शमीची पाने वजा शमीची पाने शनिदेवालाही प्रिय आहेत. ती शिवलिंगावर अर्पण केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुखशांती येते. फूल आणि दिवा वजा शिवलिंगावर पांढरी फुले आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा. असे केल्याने शिवपरिवाराची कृपा मिळते. त्याचबरोबर जीवनात शुभतेचे आगमन होते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला